नमस्कार, मी आयर्नमॅन मच्छिंद्र आटोळे, ग्रामपंचायत अधिकारी म्हणून शासकीय सेवेत कामकाज करतो. बारामती स्पोर्ट फाउंडेशनच्या पेडल फॉर ग्लोरियस हिस्ट्री या मोहिमेमध्ये शिवनेरी गडकिल्ला सायकल राईडपासून जोडलं गेलो. या मोहिमेशी जोडले जाण्यापूर्वी मी 30 ते 40 किलोमीटर सायकल चालवत होतो, परंतु गडकिल्ल्याच्या मोहीम करत असताना 300 किलोमीटरपर्यंत सायकल चालवली आहे. या गडकिल्ला सायकल राईडबरोबर जो बॅकअप टीम असते, सपोर्ट स्टाफ असतो, त्यांच्या माध्यमातून आम्हाला चिक्की, केळी, लिक्विड स्वरूपात ज्यूस किंवा इतर खाद्यपदार्थ एवढे दिले जातात की दिवसभर सायकल चालवत असताना भूकसुद्धा लागली जात नाही आणि फार काळजी घेतली जाते. बॅकअप टीम आणि सपोर्ट स्टाफ अतिशय उत्कृष्ट असा असतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मोहिमेशी जोडले जाण्यापूर्वी महाराष्ट्रातले की जे आपलं वैभव आहे असे गडकिल्ले पाहिले गेले नव्हते. उदाहरणार्थ जवळचा अजिंक्यतारा असेल, धर्मवीरगड असेल, तुळापूर असेल, वढू बुद्रुक असेल, हे प्रथमतःच या सायकल मोहिमेच्या माध्यमातून मला पाहण्यास मिळाले. आणि तिथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय ऐतिहासिक स्वरूपात इतिहास तज्ज्ञ तिथं माहिती सांगतात. तर आपण जर सायकल रायडर असाल तर माझं आपणास आव्हान आहे, आपल्या शारीरिक क्षमतेचा कस तर लागतोच, परंतु शिवछत्रपतींचा जाज्वल्य इतिहास आपल्याला ऐतिहासिक स्वरूपात संदर्भ दाखल्यासह उत्तम इतिहासकाराकडून माहिती दिली जाते. तर आपणही बारामती स्पोर्ट फाउंडेशन आयोजित पेडल फॉर ग्लोरियस हिस्ट्री या मोहिमेमध्ये सहभागी व्हा.